नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, ग्रामीण भागात आपल्याला सर्वात जास्त वाद कशाचे पाहायला मिळत असतील तर ते आहे शेतीचे बांध कोरण्यासंदर्भातील. अनेक शेतकरी यामुळे वर्षानुवर्ष त्रस्त असलेले आपल्याला अवतीभोवती पाहायला मिळतात. मित्रांनो, आता या समस्येवरती जालीम उपाय म्हणून शासनाकडून मागील काही दिवसात एक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबाबत पुढे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणारच आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम याची पार्श्वभूमी थोडीशी समजून घेऊयात. मित्रांनो, भूमी अभिलेख कार्यालय, तहसील कार्यालय यांचे कामकाज ज्या नकाशाच्या आधारावर सध्या चालते ते नकाशे इंग्रजांच्या काळात बनवले गेलेले आहे. त्या काळी शंकू साखळीच्या मदतीने सर्व जमिनी मोजून तेव्हा अस्तित्वात असलेल्या खुणा नकाशावर दाखवण्यात आलेल्या आहेत. तेव्हापासून स्वतंत्र भारताच्या एका सुद्धा शासनकर्त्याने परत सर्व जमिनीची मोजणी केलेली नाही. मित्रांनो, आता त्या नकाशावर त्यावेळी असलेल्या ज्या खुणा दाखवण्यात आलेल्या होत्या त्या बऱ्याच ठिकाणी आता अस्तित्वात नाही. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच अडचणी आता निर्माण होताना आपल्याला अवतीभोवती दिसतात. मित्रांनो, या सर्व बाबींचा विचार करता आता महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाने राज्यातील सर्व जमिनीची ई मोजणी करून नवीन डिजिटल नकाशे बनविण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या नव्याने करण्यात येणाऱ्या ई मोजणीच्या कामात अत्याधुनिक अशा रोवर मशीनचा उपयोग केला जात आहे. या मशीनद्वारे अवघ्या काही तासात जमिनीचे मोठे क्षेत्र मोजले जाते. GPS तंत्रज्ञानावर रोवर मशीन काम करते. राज्यातील जवळपास 772 गावांमध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रयोग करण्यात आलेला असून आता याची व्याप्ती लवकरच संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता या सर्व गोष्टींचा शेतकऱ्यांना नक्की कोणता फायदा होणार आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्याला सातबारा उतार्यासोबतच आता त्याच्या स्वमालकीच्या जमिनीचा डिजिटल स्वरूपातील नकाशा सुद्धा पुढे त्याला उपलब्ध होणार आहे. या नकाशामध्ये त्याच्या स्वमालकीच्या जमिनीचा गट नंबर, सर्वे नंबर असणार आहे. त्यासोबतच जमिनीचे अक्षांश आणि रेखांश सुद्धा असल्यामुळे आपली जमीन नक्की कुठून कुठपर्यंत आहे हे सुद्धा शेतकऱ्याला त्या नकाशावरून कळणार आहे. यामुळे जुन्या नकाशातील खानाखुणांची आवश्यकता डिजिटल नकाशामुळे उरणार नाही. मित्रांनो, आज आपल्याला आपल्या जमिनीची हद्द माहिती करून घेण्याकरिता सरकारी मोजणी करावी लागते. त्याकरिता पैसा आणि वेळ सुद्धा खर्च होतो.
आता मात्र सर्व जमिनीची मोजणी भूमी अभिलेख कार्यालयाकडूनच केल्या जाणार असल्याने बऱ्याच ठिकाणी जमिनीच्या हद्दीबाबतचे वादविवाद काही अंशी तरी कमी होण्याची शक्यता यामुळे निर्माण होते. मित्रांनो, शासकीय मोजणी करून आपली जमीन शेजाऱ्याकडे निघाल्यानंतर शेजारी सहजासहजी अतिक्रमित जमिनीवरील ताबा सोडत नाही. कोर्टाच्या पायऱ्या हक्काची जमीन मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना चढाव्या लागतात. तर असो, सर्व महाराष्ट्रातील जमिनीची ई मोजणी करणे हा एक क्रांतिकारी निर्णय शासनाचा आहे. पुढे शासनाने असाच काही क्रांतिकारी कायदा करून अतिक्रमित जमिनी सहजासहजी मूळ मालकाला मिळाव्यात हीच शेतकऱ्यांकडून अपेक्षा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.